Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. आज देशात महत्त्वाच्या ज्या काही घडामोडी झाल्या त्याच्याकडे थोडंसं लक्ष देऊया. अजूनपर्यंत महाबोधी सोसायटीचं जे प्रकरण आहे ते काही शांत होत नाही आहे. तिथल्या ब्राह्मण लोकांनी मोठा पत्रकार परिषद घेऊन त्यांना सांगितलं की पाचशे वर्षापासून ही सर्वच्या सर्व आम्ही सांभाळत आहोत आणि अजूनपर्यंत आमच्यामध्ये काही हे झालेलं नाही. आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं संरक्षण करतो आहोत. परंतु खऱ्या अर्थानं तिथे पाच पांडव असल्याचं सांगून लोकांना ते भ्रमित करतात. तो एक मोठा तिथे इश्यू आहे. दुसरं त्यांचं असंही म्हणणं आहे की आम्ही तुमच्या याच्यामध्ये बौद्धामध्ये अनेक पंथ आहेत आणि त्या पंथामुळे तुम्ही कोणत्या पंथाला, आणि आम्ही पण समजतो की हा कृष्णाचा अवतार आहे आणि हे आहे, म्हणजे आम्ही बुद्धाला सर्व मानतो, आमच्या घरात बुद्ध आहेत, आम्ही बुद्धाचे आहेत, पण तत्व मात्र आम्ही पाळत नाही. हा म्हणजे ह्यांचं असं म्हणणं आहे की बा आम्ही आमची मजबूती तिथे ठेवू आणि आम्ही बदमाशा करू, तिथलं आम्ही क्रीम खाऊ, परंतु आम्ही तिथे बौद्धांना ज्याचं स्थळ आहे, बुद्धाचं जन्मस्थान आहे, तिथे आम्ही देणार नाही. अशा पद्धतीची ती भूमिका अत्यंत क्रूर आहे आणि असंवैधानिक असंवैधानिक आहे की ज्याच्या याच्यावरती ज्या देशात आहे तुम्ही त्या असं करा म्हणा, सर्व जेवढे मंदिर आहे तिथे सर्व ओपन करा, का कशाला ब्राह्मणांच्या हातातच देता, हिंदू लोकांच्या सर्व द्या, कोणी कोणी वेगवेगळ्या जातीच्या लोकांनी आपापल्या पद्धतीने करावं. अशा पद्धतीच्या घटना ह्या अत्यंत दुर्दैवी आहे. तिथे पाचशेहून जास्त लोक तिथे बसलेले आहेत आणि सर्व लोकांच्या डोळ्यावरती आज मला काही अनेक भिक्षूंच्या डोळ्यावरती पट्ट्या होत्या आणि अशा पट्ट्यामुळे आणि तिथे त्या लोकांना सुर पाचशे दोन किलोमीटर लांबीवरती बसवलेले आहे आणि तिथे ते बसलेले आहेत तेवढ्या उन्हात तानात सर्व लोक आणि अत्यंत शीलतेने ते वागतायत तिथे आणि तिथे बसलेले आहेत. त्यांचं ज्या पद्धतीचं सर्वकडे जगातनं आज मोठ्या प्रमाणात प्रोसेशन सुरू आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे निवेदनं सुरू आहेत. आता बघूया की अजून कोणकोणत्या देशातले लोक काय काय करतात आणि त्याचे रिझल्ट किती येतील. निश्चितच बिहारला जर इलेक्शनमध्ये नुकसान होत असेल तर त्याच्यातनं काहीतरी करतील आणि समजा जर इलेक्शनला काही त्याच्यात फारसा फरक पडत नाही तर ते निश्चितच काही करणार नाही, अशा पद्धतीची स्थिती आहे. कारण शेवटी भिक्षू लोक काही हातामध्ये तलवार आणि ते काही करणार नाही किंवा व्हायलंट व्हायलंट होणार नाही. त्यांना माहिती आहे बुद्धिस्ट या देशातनं बुद्धिझम जो संपला तो याच्याच कारणामुळे संपला की यांनी कधी शस्त्र हातात घेतलेलं नाही आणि हे बिलकुल निर्दयी आणि बदमाश लोक होते आणि ज्या ज्या लोकांच्या हातात तलवारी होत्या त्या मुस्लिम लोकांना ते त्यांच्या पायाखाली त्यांनी आणलं, अशाच पद्धतीचा तलवारीच्या जोरावर त्यांनी आणलं. आणि या देशात याच्या आधी त्याच्या इतिहासामध्ये बौद्ध संस्कृती होती, सभ्यतेची संस्कृती होती आणि यांच्या सर्व मारापिट्या आणि यांच्या सर्व युद्धबाजीमध्ये मुसलमानांच्याही संस्कृती इथे मोठी आली, ते लोक चांगले वागले. परंतु त्याच्यातनं नंतरचा हा पेशवाईचा काळ आणि हा सर्व तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे, मला नवीन सांगण्याची गरज नाही. आज पुन्हा संसदेमध्ये बुलडोझरचं राज्य एक झालेलं आहे, तुम्हाला एवढ्यात माहिती असेल. एक कुणाल कामरा एक व्यंगकार, एक चांगलासा कवी गायक, ह्या स यांनी एक छोटंसं एक हे केलेले ना, म्हणजे ज्याच्यामुळं शिंदे गटाच्या काही लोकांना अपमानित वाटलं आणि त्यांनी पूर्णच्या पूर्ण स्टुडिओ तुटला. त्यांनी सांगितलं वाटेल ते करा, परंतु मी मात्र काही मी याच्याशी मी तुम्हाला माफी मागणार नाही, वाटेल ते करा तुम्हाला. आणि त्याच्यामुळे पुन्हा शिंदे गटामध्ये फार मोठं हे झालेलं आहे आणि उद्धव ठाकरे त्यांच्या मदतीला आलेले आहेत की तुम्ही जसं कराल तसंच भोगाल. आणि त्याच्यामुळे असं वाटायला लागलं की शिंदे गट आणि आज उद्धव गट या दोघांमध्ये जर मारापिटी आणि हाणामारी झाली तर त्याचे परिणाम काय होतील तेही फार मोठ्या प्रमाणात ते होईल. आज पार्लमेंटमध्ये एक मोठ्या प्रमाणात मुस्लिमांच्या इलेक्शन आपल्या रिझर्वेशनचा मुद्दा गाजला. चार पर्सेंट त्यांनी रिझर्वेशन दिलं आणि पूर्णच्या पूर्ण संपूर्ण बी जे पीनी काँग्रेसला मुस्लिम फॉर आणि तुम्ही कॉन्स्टिट्यूशन बदलवायला लागले, म्हणजे जे खरे कॉन्स्टिट्यूशन बदलवणाऱ्या लोकांवरती त्यांनी लादलं की तुम्ही कॉन्स्टिट्यूशन बदलवा. अरे ते फंडामेंटल राईट्स आहेत तुमच्या ह्याच्यात. स्टेटला प्रत्येक आहे की ज्याचं रिप्रेझेंटेशन बरोबर झालेलं नाही त्या लोकांना रिझर्वेशन देण्याचं सर्व असताना आज मात्र वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्यावरतीच टीका होते आहे. शिवकुमार तिथे व्हाईस तिथे उप मुख्यमंत्री आहेत आणि ते त्यांनी त्यांच्यावर त्यांचा काढा तिथून अशा पद्धतीचं काहीतरी सुरू आहे. एक पुन्हा ग्रोकला एक काही विचारण्यात आलं की बुद्धगयेच्या ह्याच्यामधला जो इतिहास हा काय आहे, तर त्यांनी सर्वच्या सर्व पॉझिटिव्ह आणि बुद्धाला फॉरमध्ये सांगितलेलं आहे. बंधूंनो, अजून एक चर्चा सर्वच नागपूर म्हणजे जेवढे जेवढे यूट्यूब होते याच्यामध्ये ग्रोक आपला यशवंत वर्माचा पुन्हा छोटासा एक होता की आता पार्लिमेंट आणि बीजेपी त्याच्यातनं तुम्हा तुमचा मुद्दा भटकवण्याचा प्रयत्न करताय, त्याच्यासाठी वेगवेगळे प्रकार सुरू आहेत. आता त्यांना असं वाटतंय की याच्यामध्ये ग्रोकच्या आणि याच्या ह्याच्यातनं असे काही व्हिडिओ आलेले आहेत की त्याच्यामध्ये अमित शहाचा पैसा असल्याचंही सांगतात, त्याच्यामुळे ते लोक घाबरले असतील. आणि एवढा मोठा षडयंत्र ज्यावेळेस तुम्ही करणार, अहो नोटाच्या बंडल तुम्ही आणा, एखाद्या नकली नोटा आणा आणि त्याच्यावरती तेल टाका आणि जाळा, फक्त दहा नोटा वरच्या जळतात आणि दोन चार दोन चार खालच्या आजूबाजूच्या जळतात. असं कसं होईल? राख होतच नाही. तुम्ही पहा ना, तुमच्या याच्यात घरात खरडे आणा आणि जाळा, किती वेळ लागतो त्याला ते समजेल. जोपर्यंत एखादा माणूस तिथे उभा नाही आणि त्याला पेटवत नाही तोपर्यंत काही शक्य नाही आहे. त्याच्यामुळे हे सर्वच्या सर्व बनवाबनवीचं नाटक आहे. आणि बीजेपीचं आज तिथे दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने बीजेपीने आपलं गड बनवलेला आहे त्याच्यामुळे सर्व लोकांना त्याचा त्रास आहे. तर अशा रीतीने आम्ही आज संपूर्ण याच्या बातम्या घेतलेल्या आहेत. आता आपण घेऊया दैनिक बहुजन सौरभचा आढावा. सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस बुधवार. आज संसदेमध्ये मुस्लिम आरक्षणावरून संसदेत मोठा गोंधळ. तुम्हा सर्व लोकांना बातम्या वाचल्याच असतील तुम्ही. आणि ज्या पद्धतीने काँग्रेसवरती त्यांनी ब्लेम केला तो निश्चितच फार खेदजनक आहे. त्याच्याच बाजूला औरंगजेबाने मनुस्मृतीप्रमाणे छत्रपती संभाजीचेही जिचा छळ केला आणि ठार मारले, हुसेन दलवाई यांचं म्हणणं. आणि संभाजी संभाजी महाराजांची हत्या आणि मनुस्मृती याच्याशी काय संबंध असल्याचे आज त्यांनी सांगितलेले, हे अत्यंत त्याच्यामुळे खेदजनक एक बातमी पुन्हा चर्चेला, नवीन चर्चेला त्यांनी वाव दिलेला आहे. आकृती अकृती कर रद्द करण्याचा नुकताच निर्णय लातूर महानगरपालिकेने घेतलेला आहे आणि त्याची त्याला फडणवीस गव्हर्नमेंटला पाठवलं आहे की आणि फडणवीसांनी त्याला एक आश्वासन दिलं की मी ते सर्व करतो. शिवरायांच्या अपमान करणाऱ्या कोरटकरा कोरटकराला तीन दिवसीय पोलीस कोठडी झाली आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की त्याला एक त्याच्या अगेन्स्टमध्ये एक आरोप होता, त्यांनी शिवाजी महाराजांचा मोठा अपमान केला आणि त्या अपमानातनं तिथे कोल्हापूरला एक तक्रार आली होती, एफ I R झाली आणि त्याच्यानंतर मग त्याला पकडण्यात आलं आणि बेड्या बेड्या ठोकण्यात आल्या, तेलंगणातनं त्यांना पकडण्यात आलं होतं आणि त्याला तीन दिवसाच्या पोलीस कोठडीमध्ये दिलं. पोलिसांची इच्छा होती की त्यांना पाच दिवसाची द्यावी, परंतु कोर्टाने त्याला फक्त तीनच दिवसाची पोलीस कोठडी दिली आणि त्याच्यानंतर मग रीतसर बेल होईल, ज्यावेळेस एम सी आर होईल, मॅजिस्ट्रेट कस्टडी होईल, मग तिथं ती बेलची प्रक्रिया सुरू होईल. दिल्ली सरकारचा एक लाख कोटीचा अर्थसंकल्प आज त्यांनी साजरा केला. हा दिल्ली मुंबईची बातमी आहे. दिल्लीमध्ये नवनिर्वाचित जे भाजपा आलेलं आहे त्यांनी ज्या पद्धतीने नवीन याच्यामध्ये रेखा गुप्ता अर्थमंत्री हिने ज्या पद्धतीचा हे केलेला आहे त्याचा त्याचा सर्व आलेख आलेला आहे. कोपरगाव शहरात दोन गटात तुंबड हाणामारी एक छोटंसं कारण होतं रस्त्यावरच्या डांबरामुळे आणि काही कारण नसताना तिथे दोन गटामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये हे झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये जो ठेकेदार होता गणेश मोरे याला सुद्धा मारण्यात आलं. अशा रीतीने छोट्या छोट्या गोष्टीला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस ते होते आणि तो खरंच म्हणजे लोकांना कधी आपला देशात लोक सुधारतील. छत्तीसगडच्या दंतेवाडामधील चकमकीत नक्षलवाद्यांसह तीन लोक ठार झालेले आहेत. आज तुम्हाला माहिती आहे की जेव्हापासून बीजेपीचं शासन आहे आणि तो पास तेव्हापासून तिथे फार मोठ्या प्रमाणात हिंसाचार सुरू आहे आणि काय काय नाही हे तर सांगणं फार अवघड आहे. बहुजन सौरभचा आता चौदा तारखेला मोठा एक समारंभ आहे, स्पेशल अंक निघणार आहे. त्यासाठी सर्व लोकांना एक आवाहन आहे की तुम्ही सर्व लोकांना दैनिक बहुजन सौरभला मदत करा. छोट्या मोठ्या जाहिराती असतील तर त्या छोट्या मोठ्या जाहिराती देऊन आम्हाला थोडा मदत करा. आज सर्वोच्च न्यायालयाने उत्तर प्रदेश सरकारला फटकारले. तिथे बुलडोझरचं जे राज्य झालं आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीचं ते इथं व्हायला नको. तसंच नागपूरची सुद्धा एक नागपूर दंगलीत आरोपीला कारवाई कारवाईमध्ये पक्षका पक्षपात झाल्याची बातमी उच्च न्यायालयाने पाहिली की अनेक लोकांना ज्यावेळेस ज्यांनी उचकवलं त्या लोकांना मात्र ते झालं नाही, त्याच्यावरती नोटीस झाली आणि त्याच्यावरती जबाब पोलिसांना विचारला. आता बघू त्याचं काय होते. हा पान दोन वरती थोडे थोडे पण सतत केलेले कामच फलदायी ठरते. थोडे थोडे करा परंतु सातत्य मात्र तुम्ही गमावू नका. आजचा अग्रलेख आहे हट्टीपणाचे परिणाम शेतकऱ्यांचा हटविले. आज ज्या पद्धतीने छोटे छोटे त्यांना जे हे मिळत होते दोन आज बारा हजार वर्षाच्या गाठी जर शेतकऱ्यांना मिळत होते, परंतु त्या मालाला अजिबात काही किंमत नाही. आता जर तुम्ही पाहिलं तर मला वाटते शंभर रुपये किलो लसण रस्त्यावर त्याचा थ्रो अवे प्राईसमध्ये, म्हणजे तो विकणारा काय भावाने त्याला घेतलं असेल आणि पिकवणाऱ्याला काय भावाने पडलं असेल, तर त्याच्यामुळे त्यांची जे हाल आहेत ते फारच विचित्र आहेत. म्हणजे शेतकऱ्यांचे ज्या पद्धतीने पिळवणूक सुरू आहे ते थांबली पाहिजे कुठेतरी. आणि असं वाटते किंवा एखाद्या कंपनीतनं एखादा काही प्रॉडक्ट निघाला तर ते काय असे थ्रो अवे प्राईसमध्ये विकत नाही, तर त्याच्यामुळे लोकांना वाटलं पाहिजे. एक पुरुषोत्तम भिसीकर यांचा एक परिवारातील मुखंडाच्या कारस्थानाचे बळी पंडित दीनदयाल उपाध्याय, एक स त्यावेळेस ज्या पद्धतीने परिवारातील ज्या ज्या पद्धतीच्या घडामोडी झालेल्या आहेत आणि त्यांना ते जे त्यावेळेसच्या संघाचे ते मुख्य होते आणि ज्या पद्धतीचा त्याच्यावरती एक मोठा एक लेख, एक सुंदरसा लेख आहे, वाचनीय आहे, पुरुषोत्तम भिसीकर यांचा अभ्यास आणि ते सर्व दाखले देऊन एक आजचा हा त्यांनी ल हे लिहिलेला आहे, आजचा त्यांचा लेख आहे. मामा देशमुख सर एक आठवण म्हणून आज आमचे मित्र देवीदास राऊत यांच्यासोबत जो सहवास त्यांचा राहिला आणि त्यांच्या यांच्यामुळे ते किती प्रभावित झाले त्याच्यावरती हा लेख. एक ॲडव्होकेट सावंगीकर यांचा एक सुंदरसा लेख, जनसु जनसुरक्षा विधेयक, ह्याच्यामध्ये काय काय अमेंडमेंट केलं आणि त्याच्यामुळे कॉमन लोकांचे फंडामेंटल राईट्स कसे नाहीसे झालेले आहेत त्याच्यावरती एक सुंदरसा लेख ॲडव्होकेट सुभाष सावंगीकर. म्हणून हे सर्व जे करत करून राहिलेले ते पण हे त्यांच्याच अंगावर पडणार आहे. ते बाबासाहेबांची तो बरोबरी करणं किंवा त्याच्यामध्ये खोड्या करणं हे त्यांना महागात पडणार आहे आणि हे खूप दिवस चालणार नाही, कारण सर्वांना माहिती आहे एलन मस्क सारखे लोक आजकाल तुमचे सर्वच्या सर्व लाईव्ह डिटेक्टिंग करतात, तुम्ही सर्व सॅटेलाइटमध्ये बसलेले आहेत आणि हे आता पुढच्या आता इलेक्शनमध्ये मला नाही वाटत की त्यांना काहीतरी अशा बदमाशा करायला काहीतरी स्कोप मिळेल म्हणून.
एक आठ वर्ष वयाच्या विशाखाची एक छोटीशी कहाणी, जागृतीवर आपण एक शुद्धोधन आहेत यांनी लिहिलेलं आहे. एक छोट्याशा मुलीनी ज्या पद्धतीने ती आपल्या बाबा वडिलांसोबत संवाद करते, तिचा जो हट्ट त्याच्यावरती आधारित ही सुंदरशी कहाणी कथा आहे, ती तुम्हाला आवडेल वाचायला. मूल्य आपल्या व्यक्तिमत्वाला तेज देतात. जे तर तुम्ही मूल्य जोपासलं तर त्याच्या तुमच्या व्यक्तिमत्वाला ते एकदम धार देतात. आज सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस याच्यावरती एक चांगला लेख, हिंदुत्व हे नेहमी मुसलमानाच्या जीवावर का पोसले जाते. आता हे सुरुवातीपासूनच तुम्हाला माहिती आहे. इवन तुम्हाला इथे ब्रिटिशांच्या काळातही हिंदू मुसलमानाच्या ह्याच्यामध्ये ते फा पार्टिशन झालं, नाही तर हा हिंदुस्थान हा मोठा राहिला असता. पाकिस्तान आणि हा राहिला असता तर तो चायनाला चायनापेक्षा मोठं राष्ट्र होतं आपलं. परंतु ह्यांच्या ह्या कारस्थानामुळे आज असे अनेक तुकडे झाले आणि पुन्हा तुकडे होण्याच्या वाटीवर आहेत. आणि जर असं झालं होत राहिलं तर मला वाटते की येणारे दिवस पुन्हा भयानक होतील. पण बरं झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळ्या पद्धतीने हा देश कसा अखंड राहील याच्यासाठी वाटेल त्या पद्धतीने इथे हे लिहून ठेवलेलं आहे. आम्ही कायद्यात तरतुदी करून ठेवलेल्या आहेत. आज ॲडव्होकेट आनंद खेळकर यांचा एक सुंदरसा लेख की आपण छोट्या छोट्या गोष्टीवरती आई बहिणींच्या ज्या शिव्या देत असतो आणि सर्वांच्याच आई बहिणी एकसारख्याच असतात, त्याच्यामुळे तुम्ही आणि रस्त्यावरती माणसं ज्यावेळेस भांडतात तर सर्वात पहिले ते शिव्या देतात आया बहिणीवरती. हे थांबलं पाहिजे कुठंतरी, कारण आई बहिणींच्या आता काय संबंध आहे, सर्वच बायका एकसारख्या असतात, तुझी आई असो की माझी आई असो. आज त्याच्याच खालचं खाली एक चांगलासा लेख आहे, सरकारच स्त्रीची फसवणूक करते त्याचे काय. ज्या पद्धतीने आता मोठ्या प्रमाणात जे आश्वासनं दिले आणि त्याचं मात्र हे करत नाही, तर त्याच्यामुळे अनेक गोष्टीचा त्याच्यात आढावा घेऊन सरकारलाच सरकारच स्त्रीची फसवणूक करते असा हा लेख आज आमचे मधुकर बोरीकर यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने लिहिलेला आहे. हे एक आजच्या युगातील असे विद्रोही तुकाराम पुन्हा जन्माला यायला हवेत असं मत डॉक्टर महादेव जगताप यांचं आहे. आणि खरंच खऱ्या अर्थानं विद्रोही तुकाराम आज तर त्यावेळेस तर त्यांना काहीच फॅसिलिटीज नव्हत्या, बाबासाहेबांना फार लिमिटेड फॅसिलिटीज होत्या, परंतु आज तुमच्याकडे एवढं तंत्रज्ञान, एवढे पुस्तकं, एवढे रेफरन्सेस असताना मात्र माणूस मात्र फार ज्या पद्धतीने वाढायला पाहिजे. ठीक आहे, ज्या तरी बऱ्या प्रमाणामध्ये ए आय आणि याच्यामुळं मोठं विज्ञान वाढल्यामुळे फरक पडलेला आहे, परंतु यांचा हा लेख महादेव जगतापांचा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. असे अनेक लोक पुन्हा एखादा तुकाराम या देशात आला पाहिजे. या दिव्यांग महिलेचे महिलेने जगावे तरी कसे, एका सुंदरशी कहाणी एका बस स्टॉपवरती त्याला तो दिसते, मुलगा मुलगी अपंगत्व असते, मुलगा गेलेला असतो आणि अशा याच्यातली ती स्टोरी संगीता खलालीची अत्यंत जीवाला असं हे करून देणारी असते.
आणि एकदम स्पर्श करते ती मनाला. एक आज पान चार वरती बघूया. आज बार्टीचे पाच विद्यार्थी केंद्राच्या असिस्टंट कमांडरपदी नियुक्त झालेले आहे. बार्टीला फार फार अभिनंदन. जे त्यांनी जे कामं सुरू आहेत त्यांनी अनेक पोरं ज्या पद्धतीने मोठमोठ्या पदावरती झालेले आहेत त्यांची नावं वगैरे सर्व तुम्हाला इथे वाचायला मिळतील. आशा वर्कर युनियन सीटू तर्फे भगतसिंगाला अभिनंदन केलेलं आहे, ती बातमी आम्ही घेतलेली आहे. स्पर्धा परीक्षाशिवाय मरणोत्तर नाही, तरणोत्तर नाही, तुम्हाला करावंच लागेल. डॉक्टर शुभांगी इंगळे हिचं म्हणणं आहे आणि त्याच्यात त्यांनी एक मोफत स्पर्धा परीक्षा घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये किशोर गजबे तिथे प्रमुख उपस्थित होते आणि अशा रीतीने त्यांनी काय करायला पाहिजे आणि काय करू नये आणि कशा पद्धतीने अभ्यास करावा याचं चांगलं मार्गदर्शन केलं. आज सुरेश मानेंची एक छोटीशी बातमी आहे. प्राध्यापक मामा देशमुख यांनी बहुजन चळवळ गती गतिमान केली आणि खरं आहे की आपल्या नागपूरला, विदर्भात, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने बहुजन चळवळी ज्या उभ्या झाल्या त्याच्या मागे मामा देशमुखचा फार मोठा हात आहे. आणि तसंच आज महिलांचे महिला दिनाने दिनांचे गांभीर्य ओळखावे, सुजाता लोखंडे हिचा लेख. डॉक्टर प्रतिमा इंगळे यांचा दास्तान कादंबरीला प्राध्यापक केशव मेश्राम पुरस्कार, उत्कृष्ट कादंबरी म्हणून त्याला प्रोत्साहन देण्यात आलेलं आहे, मोठा पुरस्कार झालेला आहे. त्याच्या शेजारी काँग्रेसला चिंतनाने काँग्रेसला चिंतनाने गुजरात मॉडेल वाचवणार, हा ज्या पद्धतीने त्यांनी गुजरात मॉडेल केलेलं आहे आणि त्याच्यामुळे एवढं सर्व परिस्थिती ते असून ज्या प्रमाणामध्ये गुजरातमध्ये त्यांनी ते लोकसभेच्या इलेक्शन्स काही केले, काही लोकांचे विड्रॉ करणं, हे करणं, हा जो तमाशा झाला त्याच्यामुळे आता काँग्रेसला कळलं, काँग्रेसला घाबरू नये आणि त्याच्यामुळे निश्चितच काही ना काहीतरी फरक पडेल अशी आशा करूया. बहुजन सौरभसाठी घर घर बहुजन सौरभ अभियान सुरू झालेले आहे, त्याच्यामुळे अनेक लोक आमचे लोक आता हे झालेले आहेत. प्रामुख्याने श्रीराम बनसोड, धर्मेश प्रसन्नजीत, नरेश थोपटे, भगीरथ मेश्राम आणि यांनी फार मोठा हे घेतलेला आहे, भाग घेतला. वाळू वाळू तस्कराच्या आठ बोटी स्फोटका स्फोटकांनी उडवल्या, बुलढाण्याची बातमी. पवनीत शांती व सुव्यवस्थेसाठी पोलिसांचे पथ संचलन, जे नागपूरला आता जे घडलं ते बाकी ठिकाणी घडू नये याच्यासाठी सर्व पोलीस पहिलेपासूनच सतर्क याच्यात आहेत. नागपूर हिंसाचार निर्दोषाच्या मुक्ततेसाठी A P C A P C आरची आयुष्याला आयुक्तांना एक विनंती चर्चा झालेली आहे आणि त्याच्यात त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही निर्दोष लोकांना उगीच त्याच्यामध्ये हे करू नका. जर तो म्हणत असेल तिथे नाही तर नसेलच तो, किंवा त्याच्यावरती काय तुम्ही ज्या केसेस उलट्या सिलट्या लावून त्यांच्या आयुष्याशी तुम्ही खिळ खिलवाड करू नका, अशा पद्धतीचं ते झालेलं आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. चौदा एप्रिल येते आहे. तुम्हा सर्व लोकांना विनंती राहील की दैनिक बहुजन सौरभला छोट्या मोठ्या जाहिराती द्या, जेणेकरून तुमच्याचमुळे हा पेपर सुरू आहे. आज पाचव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण केलेलं आहे आणि सातत्यानं आम्ही काही ना काहीतरी नवीन कार्यक्रम सुरू करत असतो आणि तुम्हा लोकांना आम्ही त्याच्यातनं प्रबोधन करत असतो. एवढंच बोलतो आणि थांबतो. उद्या भेटूया आपण. जय भीम.